सर आज भारतीय विद्यार्थी मोर्चा तर्फे आपण जे आवाहन करत आहात मोर्चा आहे तुमचा हं हं तो काय त्याबद्दल आमच्या दर्शकांना सर सर्वांना जय भीम जय शिवराय मी अमोल संजय सूर्यवंशी भारतीय विद्यार्थी मोर्चा प्रदेश महासचिव आम्ही भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्र स्तरीय आक्रोश महा रैलीचे आयोजन आपल्या संभाजीनगर जिल्ह्यात केलेला आहे या रॅलीसाठी आम्ही जवळपास 70 मुद्दे असणारी एक रॅली ही असणार आहे आमची या रॅलीमध्ये आपण प्राथमिक शिक्षणापासून हायर एज्युकेशन पर्यंत पूर्ण विद्यार्थ्यांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन आपण ह्या सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत या रॅलीमध्ये प्राथमिक शिक्षणाचं जे प्रायव्हेटायझेशन चालू आहे मोठ्या प्रमाणात सरकारी शाळांचं प्रायव्हेटायझेशन होत आहे किंवा वस्तीगृहांच्या समस्या आहेत आपल्याला माहित आहे पी एस सोसायटीमध्ये जे वसतिगृह आहेत त्यांची अवस्था एकदम खराब आहे तिथे विद्यार्थ्यांना स्वच्छलयाची सुविधा नाहीये आणि बऱ्याच त्यांना अडचणींना सामोरे जावं लागत आहे सोबतच आपल्या विद्यार्थ्यांना ऍडमिशनचे मध्ये अडचणी येतात जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांना एकतर परीक्षा वेळेवरती होत नाहीत परीक्षा वेळेवरती झाले तर त्यांचे निकाल लागत नाहीत निकाल लागले तर त्यांना नियुक्त्या मिळत नाहीत आणि त्याच सोबत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जातो सोबतच ह्या जे स्पर्धा परीक्षा आहेत या स्पर्धा परीक्षामध्ये दिव्यांग सर्टिफिकेट जे अलाव केलेलं आहे सरकारने ते बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देऊन काही लोक त्याचा गैरवापर करतात तर आम्ही या भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून ह्या मागण्या केलेल्या आहेत की स्पर्धा परीक्षेच्या हॉलमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असायला पाहिजे स्पर्धा परीक्षेच्या केंद्राच्या शंभर दोनशे मीटरच्या अंतरामध्ये नेटवर्क जमा असायला पाहिजे सोबतच जी लोक दिव्यांग सर्टिफिकेट देत आहेत या लोकांची मेडिकल चाचणी झाली पाहिजे त्यानंतरच त्यांना पदावरती नियुक्त केले पाहिजे अशा जवळपास सत्तर मुद्द्यांना घेऊन आम्ही ही रॅली आपल्या संभाजीनगरमध्ये अठ्ठावीस जुलैला आयोजित केलेली आहे या रॅलीची सुरुवात विद्यापीठ गेट पासून होणार आहे आणि याचा शेवट जिल्हाधिकारी कार्यालय इथे होणार आहे तर मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना या रॅलीसाठी आव्हान करतो की पालक विद्यार्थी आणि शिक्षक या सर्वांनी आगि या रॅलीमध्ये सहभागी व्हायचे आहे आणि आपल्या ज्या समस्या आहेत या समस्या सोडवण्यासाठी या समस्यांवरती निराकरण करण्यासाठी सरकार दरबारी आपला आवाज पोहोचवायचा आहे तर मी विद्यार्थी सोबतच पालक आणि शिक्षक कारण की शिक्षकांच्या नोकऱ्याच नाही राहिल्या तर शिक्षक बेरोजगार होणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात या देशामध्ये ज्या सरकारी शाळा आहेत यांचं प्रायव्हेटायझेशन मोठ्या प्रमाणात चालू आहे तर ते थांबलं पाहिजे कुठेतरी आणि आपलं शिक्षण वाचलं पाहिजे यासाठी ही आमची रॅली आहे एवढंच मी बोलतो आणि आपल्याला आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या रॅली या रॅलीमध्ये सहभागी व्हावं ही हो, रॅली अठ्ठावीस जुलैला संभाजीनगर मध्ये आयोजित केलेली आहे आणि या रॅलीची सुरुवात सकाळी अकरा वाजता विद्यापीठ गेट इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुरुवात होणार आहे माझं नाव अमोल संजय सूर्यवंशी भारतीय विद्यार्थी मोर्चामध्ये प्रदेश महासचिव या पदावरती कार्यरत आहे ಾವ ಧರ್ಮೇಂದ್ರ ಮಿಶ್ರಾಮ ಭಾರತಿ ಬೇರೋಜಾರೋರ್ಚಾ ಜಿಲ್ಲಾ ಪ್ರಭಾರಿ ಭಂಡಾರಾ ಧನ್ಯವಾದ